नमस्कार मंडळी, राम राम सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मी आणि सोहम आता उठलो होतो, जरा उशिराच उठलो होतो. सोहमच्या शाळेला सुट्टी होती आणि इकडं सोहम चहा प्यायला बसला होता.
चहा प्यायला काय करायला नखरे?
तर चहा पित होता तो आणि मी स्वतःसाठी चहा बनवून घेत होती.
हम्म. इथं म्हणा सुपली आजीला. चहा पी लवकर चल. तर या मंडळी तुम्ही पण सगळ्यांनी चहा प्यायला. सोमच्या शाळेला सुट्टी आहे, शनिवार रविवार सुट्टी असते. त्याला दिलाय चहा.
त्यानंतर मी इकडं आज करणार होते misal pav. तर misal pav बनवायचं अचानक ठरलं होतं, काहीही प्लॅन केला नव्हता. उसळ होती फ्रीजमध्ये, तर मी म्हणलं चला उसळ आहे तर misal pav करून घेते. तर ही उसळ पाण्यासाठी पाण्यामध्ये ह्याच्यात भिजून घेतलेली आहे. फटकून तर घेतच असते मी, पण पाण्यात त्याच्यासाठी घालून घ्यायची की त्याच्यावरची असणारे टरफरं त्याच्यातच राहतात आणि खडेही त्याच्यातही राहतात, मातीचे खडे असतात बारीक. तर सगळ्यात आधी तेल घेतलं आहे कुकरमध्ये, थोडासा लसूण मी वाटून टाकलेला आहे आणि हळद टाकलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये डायरेक्ट जी आपली उसळ असते ती उसळ टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे उसळ टाकून मस्तपैकी दोन शिट्ट्या, दोन किंवा एक शिट्टी जरी काढली तरी चालते, तुम्ही तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जर जास्त उसळ शिजलेली पाहिजे असेल तर दोन शिट्ट्या घ्या, नसता एक शिट्टी घ्या. तर आता थोडंसं मीठ याच्यात घालून चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, जास्त नाही. तर सोहमला आमच्या मिसळ खूप आवडते, सगळ्यांनाच आवडते घरामध्ये. तर मी म्हणलं चला आज चपातीला सुट्टी देऊया आणि मिसळ बनवून घेऊया. तर ह्या वाट्याने दोन वाट्या मी पाणी टाकलं आहे, कारण पातळ जेवढं सरसरीत होईल तेवढं छान लागतं, म्हणून दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे मी इथे. आणि आता मसाल्याची तयारी करत होते इथे. चार मोठे कांदे घेतलेले आणि दोन मोठे टोमॅटो घेतलेले. तर कांदा असाच आपण जो चिकन मटनसाठी जसा लांब लांब कांदा चिरून घेतो तसाच मसाला बनवायचा आहे. आणि हे दोन मोठे टोमॅटो, तर टोमॅटो जेव्हा बाजारातून आणते त्यावेळेसच मी धुवून फ्रीजमध्ये ठेवत असते. तर मग आता कांदा भाजायला घेतलेला आहे, थोडासा जास्त वाटला म्हणून थोडासा साईडला काढला. परत आठवलं की ह्या वाटीचं माप घेतलेलं आहे, वाटी लागणार आहे परत. आणि मग आता कांदा मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसोबतच चिरून घेत आहे मी इकडे. तो मोठे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, छोटे असतील तर तुम्ही चार घ्या. तर अशा प्रकारे आणि थोडंसं वरतून आपल्याला हे खोबरं पण वाटून टाकायचं आहे, म्हणजे असं भाजून घ्यायचं आहे. आणि इकडं छानपैकी उसळ शिजली आहे, बघू शकता तुम्ही. अशी छान शिजून घ्यायची आहे, कच्ची ठेवायची नाही आहे, नाहीतर पोटही दुखू शकतं. तर छानपैकी असे शिजल्याच्या नंतर ना मसाले इकडे काढून घेते, कारण मसाले आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये टाकायचे आहे. जर तेलामध्ये जर तुम्ही मसाले नाही टाकले तर ना जी मिसळवर तर्री असते ती तर्री येत नाही, म्हणून मसाले डायरेक्ट तेलामध्ये टाकायचे आहेत. तर मी इकडं कुठलाही स्पेशल मसाला नाही वापरलेला आहे, आपला मटण किंवा चिकनचा मसाला असतो तोच घ्यायचा आहे. घरातला काळा मसाला घेतलेला आहे, लाल चटणी पावडर आणि एक अर्धा एक चमचा हळद घेतलेली आहे, तर दोन चमचे लाल चटणी घेतलेली आहे. आणि हा थोडासा गरम मसाला मी घरी बनवला होता, तो गरम मसाला घेतलेला आहे. कुठलाही वे वेगळा मिसळसाठी मिस मसाला मी आणलेला नाही, फक्त दीड चमचे गरम मसाला वापरलेला आहे. आणि आता हे जे आपण मसाले भाजून घेतले होते, कांदे टोमॅटो वगैरे, ते मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. बारीक जसं आपण चिकन मटनसाठी जसा मसाला बनवतो तसाच घ्यायचा आहे, काही वेगळं नाही. तर तसाच बारीकसर मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटणं झालं की लागलीच मी मिक्सर पुसत असते, ती सवय झालेली आहे मला. तर ते मिक्सर डायरेक्ट पुसून आतमध्ये ठेवते. आणि आता इकडे आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. मिक्सर ठेवून झाल्याच्या नंतर ना लगेच मी पातेलं गरम करायला ठेव ठेवणार होते. आता इकडे बघू शकता तुम्ही, लगेच थोडंसं विसळून घेतलं पाण्याने आणि लगेच पातेलं गरम करायला ठेवलं. आणि पातेलं गरम झाल्याच्या नंतर त्याच्यात तेल, जिरे, राई दोन्ही टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे मसाले तेलामध्ये टाकायचे आहे डायरेक्ट, जेणेकरून मग आपल्याला मिसळवर तरी येते. तर बघू शकता मसाले जळू द्यायचे नाहीत, लगेच त्याच्यामध्ये जे वाटलेलं आहे ना मसाले कांदा टोमॅटोचा तो वाटण घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जास्त वेळ जर तुम्ही तेलात मसाले टाकले तर ते जळू शकतात, शक्यता असते. तर लगेच वाटलेले मसाले त्याच्यात मिक्स करायचे आहे आणि चमच्याने एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले आपल्या वाटणामध्ये व्यवस्थित मी मिक्स होतील. तर अशा प्रकारे आणि छानपैकी आता ह्याला शिजू द्यायचं आहे. त्याला जोपर्यंत त्या मसाल्यांना तेल सुटत नाही तोपर्यंत मसाले व्यवस्थित शिजून घ्यायचे आहे. आता बघू शकता तुम्ही कढईनं छानपैकी तेल सुटलं आहे. आणि आता एक पाच दहा मिनटाच्या नंतर, पाचच मिनटं आणि पाच मिनटाच्या नंतर ना जे आपण कुकरला शिट्टी काढलेलं उसळ होतं ते पाणी सोबतच ठेवायचं आहे, पाणी वेगळं टाकायचं नाही आहे, त्याचंच पाणी इकडं वापरायचं आहे. तर बघू शकता मी पण डायरेक्ट कुकरमधलं डायरेक्ट पातेल्यामध्ये फोडणीच्या ओतलेलं आहे. आणि आता इथं तुम्हाला दाखवते की मी तेलात का मसाले टाकलेले आहेत. तर ज्यावेळेस ह्याला उकळी सुटेल ना त्यावेळेस ह्याच्यावरती तरी जमा व्हायला चालू होते. आणि मला थोडीशी घट्टसर वाटली म्हणून पाणी मी गरम करून टाकते, इकडे थंड पाणी मिसळमध्ये टाकायचं नाही आहे.
आणि छानपैकी आता चवीपुरतं मीठ मी ह्याच्यात, कारण आधी आपण मीठ घातलं होतं ह्याच्यामध्ये, आता वरती जेवढं लागतं तेवढं मीठ ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेत आहे. तर फुल recipe मी पूर्ण शेअर केलेली आहे मिसळची मी. आणि आता इकडे कांदा कोथिंबीर कट करून घेत आहे, बघू शकता तुम्ही. बारीक व्यवस्थित जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक कोथिंबीर चिरायची आहे, नाहीतर ती अशी दातामध्ये येते आणि ते व्यवस्थित नाही लागत. तर खूप बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी आता बघू शकता तुम्ही वरती तरी यायला चालू झालेली आहे. तरी आल्याशिवाय मिसळ खाण्याची मजाच नाही. तर गरम झालेलं पाणी पण मी टाकून दिलेलं आहे, कारण मला एक अंदाज आला होता की पातळ झाली मिसळ, पातळ हवी होती मला, घट्ट झालेली आहे. आणि आता इकडं बघू शकता एकाच उकळीमध्ये भरपूर अशी तरी आलेली आहे. आता याला मी भरपूर उकळून घेणार आहे जोपर्यंत व्यवस्थित मसाले शिजणार नाही. तर छानपैकी मिसळ अशी आपली तयार होत आलेली आहे. आता ह्याला एक पाच ते दहा मिनटं उकळ काढावं काढावीच लागणार आहे. तोपर्यंत मी इकडं टेस्ट करून पाहिली तर बघू शकता तुम्ही किती उकळत आहे. असं असं व्यवस्थित उकळू द्यायचे आहे, त्यावेळेसच ह्याला व्यवस्थित तरी सुटणार आहे. आता त्यानंतर मला जायचं होतं बाहेर. तर मी आता बाहेर कुठं गेली होती आणि कशासाठी गेली होती तर त्याचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे. तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा. उद्या नक्की तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे मी कुठं जा गेली होती, पूर्ण व्हिडिओ अपलोड केलं करणार आहे उद्या. आणि इकडं मी तयार होत होती. काही नाही, मी काय जास्त तयार नाही झालेली, साधा सिंपल आपला टॉप घातलेला आणि आपलं मॉइश्चरायझर आणि पावडर आणि केस व्यवस्थित बांधून घेत होते, कारण केसांना भरपूर असं तेल लावलं होतं मी त्याच्यासाठी. तर एक साधे, आणि असं कोणाकोणाबरोबर होतं की क्लचर तिथंच असतं पण आपल्याला दिसत नाही, माझ्याबरोबर हमेशा होतं. कोणाकोणाबरोबर असं होतं नक्कीच सांगा. तर आता व्यवस्थित केस मी बांधून घेतलेली आहे, दिसू शकते तुम्हाला. तर साधी पोनीटेल मी बांधली होती, कारण आपल्याला कुठं असं बाहेर जास्त इथल्या इथं जायचं होतं म्हणून मी साधी सिंपल अशी तयार झाली होती. आणि हा टॉप म्हणता तर टॉप मी हे सगळे असे माझ्या व्हिडिओजमध्ये जेवढे दिसतात ते मी ऑनलाईन मागवलेले टॉप आहेत बरं का. तर असे सोपे पडतात पटकून बाहेर जायला. तर इकडं तयार झाली होती आणि तयार होऊन काय उपयोग झाला नाही, तोपर्यंत एवढा घाम आला होता मला. आणि हा होता फायनल लुक माझा. त्यानंतर घरी आल्याच्या नंतर ना वे बसलो आम्ही जेवायला. तर मी बाजारातून येताना मिसळसाठी पाव आणि त्याच्यावरती लागणारा चिवडा दोन्ही घेऊन आली होती. तर कुठल्या बाजारात गेले ते काय आणलं आणखी त्याचा व्हिडिओ उद्या अपलोड होणार आहे, व्हिडिओ नक्की पहा उद्याचासुद्धा. तर बघू शकता किती छानपैकी अशी तरी आलेली आहे मिसळला. आणि आता इकडं पाव भाजायला ठेवलेले आहेत मी. <clears throat> तर आता तुम्ही म्हणता पाव का भाजायला मिसळ बरोबर, तर कच्चेच पाव असतात.
तर त्यानंतर ताटं करायला घेतलेली, तर मिसळ वाढून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर पाव, हा पावचं आपलं चालू होतं, कारण थोडंसं गरम करून वाढते मी पाव की मस्त लागतं ते, भारी लागतं तसं. आणि इकडं कांदा, कोथिंबीर आणि लिंबू, तर मिसळबरोबर ऑब्विसली लागतंच तेही इकडं कापून घेतलेलं मी, आणि लिंबूसुद्धा होता सोबत. तर कोथिंबीर मस्त हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे. हा वरती घातलेली, परत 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 त्याच्यामध्ये घालण्यासाठी सुद्धा मी ताटाला लावली होती. आणि पाव गरम झाले होते, तर पावसुद्धा मी वाढून घेतले, पाव गरम होते. तर असं तुम्ही पण एकदा पाव गरम करून पहा, खूप मस्त लागतं मिसळबरोबर थोडे कडक कडक पाव. तर पाव वाढून झाले होते आणि हा फायनल लुक होता ताटाचा. आणि हा सगळा शूट सोहम करत होता. सोहम, मी इकडं तयारी करत होते, तर सोहमला म्हणलं की तू क करशील का, तर तो करत होता. आणि वरतून थोडासा जो तुम्हाला आवडतो चिवडा ह्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. शक्यतो असं मी मिक्सचरचा जो चिवडा मिळतो तोच टाकला जातो. आणि थोडा थोडा ताटामध्येही लावला होता मी, तर दोन्ही ताटांमध्ये लावला होता. आणि इकडं आपलं मस्तपैकी मिसळचं काय म्हणताय ते थाली लावून तयार होती. तर या सगळेजण मिसळ खायला. आणि येताना मी हे खोबऱ्याचे लाडू आणले होते, तर एक लाडू लावला त्या ताटाला, तर सोहम खाणार नव्हता. आणि आता सोहमला आणि सोहमच्या पप्पांना हे ताट देण्यासाठी मी जात होते, बघू शकता तुम्ही. तर सोहमनं शेवटची याची शूट काढलं, म्हणे दाखवतो मी कसं दिसतंय ते.
कसं झालं?
हं? कडक.
काय काढावं थोडा?
कडक झाले.
कडक म्हणजे?
म्हणजे मस्त.
आवडलं?
तर या जेवायला तुम्ही पण misal pav खायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.